आधी फोन मारायचं.
अरे श्याम, माझा फोटो काढतो का नाही रे?
देतो की पाठव.
त्यांना आवडलं असेल सगळं. आवडलं.
आता पुण्याला साहेब येऊ द्या की. लगेच दुसरं म्हणतो देतो त्या दिवशी.
एक अडीच ते तीन हजार सर्व सैन्यामध्ये काम केलेले सर्व माजी सैनिक व अ, सध्याचे सैनिक या ठिकाणी येतील अशी अपेक्षा या ठिकाणी आ, आम्ही केलेली आहे आणि एक दर्जेदार असा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. या कार्यक्रमाला आणि या देखण्या कार्यक्रमाला, कारण आपण पाहतो की आपण ज्यांच्या जीवावरती सुरक्षित आहोत अशा या सैनिक बांधवांचा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. या ठिकाणी अ, जे शहीद स्मारक आहे, माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये या तालुका पातळीवरती एवढ्या दर्जेदार अ, असंच अ, या ठिकाणी बार्शीमध्ये एकमेव असं हे अ, स- अ, शहीद स्मारक झालेलं आहे आणि या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं अशी या ठिकाणी मी बार्शीकरांना आपल्या माध्यमातून नम्रतेची विनंती करतो.